अभिनेता विकी कौशलची प्रमुख भूमिका असलेला छावा या सिनेमाचा ट्रेलर नुकताच समोर आलाय. तर अनेकांनी या ट्रेलरचं खूप कौतुक केलंय. तर अभिनेता अजिंक्य राऊतने सुद्धा या ट्रेलरविषयी आपलं मत व्यक्त केलंय. त्याने नुकतंच सोशल मीडियावर आस्क मी सेशन घेतलं होतं. यावेळी त्याला एकाने विकी कौशलच्या छावा चित्रपटाबद्दल तुमचं मत काय असा प्रश्न विचारला होता. यावर अजिंक्यने व्हिडिओ शेअर करत उत्तर दिले.
Oh, fabulous. I think trailer तर खूपच कमाल आहे आणि Vicky Kaushal is a phenomenal actor. However, महाराजांची भूमिका करण्यासाठी I wish there was a Marathi actor representative to be seen on a nationwide, big screen celluloid, because of course महाराजांची भूमिका मराठी व्यक्तीने करणं I wish के झालं असतं, but clearly probably we are lacking somewhere as Marathi industry or Marathi actors, if I can say that. लहान तोंडी मोठा घास, बट मला पर्सनली ऑडियन्स म्हणून आणि मराठी इंडस्ट्रीचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून पण असं वाटतंय की I wish असं कोणी व्यक्ती असली असती, असा कोणी ॲक्टर असला असता और असा कोणी ॲक्टर यावा इन डेज टू कम की जो तिथे रिप्रेझेंट करू शकेल अशा भूमिका ज्या मराठी ओरिजिनच्या आहेत, जसं की चंदू चॅम्पियन असो, मुंजा असो आणि इव्हन महाराजांची भूमिका असो, मराठी व्यक्तीने करायला.
तर मला यामागचा व्यावसायिक दृष्टिकोन सुद्धा समजतो, पण अशा मराठी पार्श्वभूमी असलेल्या भूमिका करण्यासाठी मराठी अभिनेता असता तर अजून छान वाटलं असतं, असं कॅप्शन अजिंक्यने या व्हिडिओला दिले. अजिंक्यच्या या मताविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.